तमाम प्रभू श्रीराम भक्तांचे मागील पाचशे वर्षांपासूनचे स्वप्न येत्या बावीस जानेवारी रोजी साकार होत आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिरात होणाऱ्या या अभूतपूर्व आणि ऐतिहासिक रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहण्याचे परमभाग्य आपणास मिळाले आहे. आपण माझ्या बळीराजावर आणि माझ्या मतदारसंघातील जनतेवर कृपादृष्टी ठेवण्याचे मागणे मागावे अशी प्रार्थना कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जाणाऱ्या संत महंतांच्या चरणी केली आहे. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी देशभरातील अनेक साधू संत महंतांना विशेष निमंत्रित करण्यात आले. तसेच कोपरगाव मतदारसंघातील साधू संतांच्या वतीनं संत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज आश्रमाचे मठाधिपती रमेश गिरीजी महाराज, श्री क्षेत्र सरलाबेट गोदाधामचे उत्तराधिकारी महंत रामगिरी महाराज आणि आत्मामालिक ध्यानपीठाचे परमानंदजी महाराज यांना देखील निमंत्रित करण्यात आले. या महंतांचा तसेच कोपरगाव मतदारसंघातील विविध देवस्थानचे संत महंत, वारकरी संप्रदायातील कीर्तनकार, प्रवचनकार, मृदुंगाचार्य, गायनाचार्य आणि भजनी मंडळांचा पाद्यपूजनाचा कार्यक्रम आणि प्रभू श्रीरामांच्या महाआरतीचा कार्यक्रम आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कोपरगाव शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी हजारो श्रीराम भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी काळे यांनी संत महंतांच्या चरणी प्रार्थना केली. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करून साधू संतांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार काळे म्हणाले की अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी देशभरातील अनेक साधू संत महंतांबरोबरच आपल्या तालुक्यातील महंतांना बोलावलं हे आपणा सर्वांसाठी भाग्याची आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांचं पूजन करणं हे आपलं धार्मिक कर्तव्य आहे. अनेक शतकातून एकदा अशा गोष्टी घडतात. आपण रामयुग पाहिलेला नाही, धार्मिक ग्रंथात ऐकलेलं आहे. आपण रामयुगात नव्हतो, मात्र राम मंदिर बांधण्याच्या युगात आहोत, याचा आपणा सर्वांसह मला देखील अभिमान वाटतो. त्यामुळे हा अभूतपूर्व क्षण आणि हा दिवस मतदारसंघातील श्रीराम भक्तांनी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून दारात दीप प्रज्वलित करून दिवाळीसारखा साजरा करावा असं आवाहन आमदार काळे यांनी केलं.
बावीस तारखेची सर्वांना उत्सुकता आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा त्या दिवशी होणार आहे. आज कालपासून या सोहळ्याला सुरुवात झालेली, रोज काही ना काहीतरी त्या ठिकाणी पूजा आहे आणि बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्यासाठी आपल्या परिसरामधून परमपूज्य रमेश गिरीजी महाराज, रामगिरीजी महाराज आणि परमानंदजी महाराज यांना आमंत्रण आलेलं आहे, म्हणून ते उद्या परवा कधी त्यांच्या शेड्यूलनुसार जाणार आहे. तर त्या निमित्ताने त्यांचं पाद्यपूजन करून आमचं दर्शन देखील प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी झालं अशी भावना घेऊन आम्ही या ठिकाणी या सर्व संतांचं पूजन केलेले. यांच्याबरोबर सर्व तालुक्यातले साधू असतील, सर्व कीर्तनकार असतील, सर्व भजनी मंडळातील सर्व सदस्य असतील, सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. सर्व लोक या कार्यक्रमाला आवर्जून आले, या संत पूजनाच्या याच्यामध्ये सहभागी झाले. मी सर्वांचे त्या ठिकाणी आभार मानले आणि एक चांगला उत्साह या निमित्ताने सर्वांमध्ये दिसून आला. अक्षतांचं वाटप सगळीकडे झालेलं आहे. सर्वजण साफसफाई करताय, आपली सर्व दिवाळीची जशी तयारी असते त्या पद्धतीने सर्व तयारीला लागलेली आहे. म्हणून एक उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे, याचा आनंद आहे.
त्या प्राणप्रतिष्ठा होते. तर या निमित्ताने त्यांचं त्या त्यांच्या माध्यमातून दर्शन होणार अशी भावना घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला.
तर याप्रसंगी महंत रामगिरी महाराज यांनीही मनोगत व्यक्त केलं.
योग आहे, पाचशे वर्षानंतर आलेला योग आहे. भगवान प्रभू रामचंद्रांच्या परस्पर्शाने पुणे झालेली ती भूमी आहे. प्रभू रामचंद्र स्वतः त्या ठिकाणी प्रगट झालेले आहेत. अशा प्रकारे असणारे जे अयोध्या आहेत, अयोध्या युद्ध नभवतीस अयोध्या, आणि त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र, राम म्हणजे काय आहेत तर राम म्हणजे परम आनंद आहेत. योगी ज्या ज्याच्यामध्ये रममाण होता असा जो आनंद त्याला राम म्हणतात. रमंते योगिनो नंते नित्यानंदे चिदात्मनी इति रामपदे नासो परब्रह्म विधीयते. असं असणारं परब्रह्म त्या ठिकाणी स्थापित होणार आहेत. हे आपलं भाग्य आहे. मागं अनेक पिढ्यांमध्ये हा योग नव्हता आणि अशा ऐतिहासिक सोहळ्याचे आपण साक्षीदार होत आहोत. हे परम भाग्य मी माझंही समजतो. आणि आपला जो हा परिसर आहे, गंगागिरी महाराजांचा भक्तवर्ग असेल किंवा या ठिकाणी या कोपरगाव तालुक्यामध्ये जनार्दन स्वामींचा भक्तवर्ग आहे, इतर अनेक काही भक्तवर्ग आहेत, या सर्व भक्तवर्गांचा नमस्कार घेऊन मी प्रभू रामचंद्रांच्या चरणावर या ठिकाणी नतमस्तक होण्याकरता जात आहेत. आणि वीस तारखेला शिर्डीवरून आणि आमचं प्रस्थान होणार आहेत आणि तेवीस तारखेला परत येणार.
याप्रसंगी संत महंतांसमवेत कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आणि संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि श्रीराम भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.